आज खूप सारे ऑर्डर होते म्हणून त्याचीच तयारी चालू होती. आता ज्या लोकांना माहिती नाही की मी कसले ऑर्डर घेते, तर त्यासाठी त्यांना मी सांगते की मी पिठाची ऑर्डर घेते आणि गव्हाचं पिठाची नाही तर मी multigrain, weight loss, weight gain आणि थालीपीठचं किंवा दोन धान्य मिक्स करून जसं की गहू ज्वारी, गहू बाजरी, गहू नाचणी असे पण पीठ तयार करून देते. आणि पॅनकेकसाठी चिला बनवायला डाळीचं मिक्स पीठ किंवा कडधान्याचं मिक्स पीठ असंही बनवून देते. तर ह्या सगळ्यांची ऑर्डर घेते. आता हे जे पीठ बनवते ते मी मल्टीग्रेन बनवते आणि त्यामध्येही मी मेथीदाणा ॲड केलेला आहे आणि ओवा ॲड केलेला आहे. आता हा ओवा आणि मेथीदाणा ना प्रत्येक पिठामध्ये मी ॲड करते, कारण ह्याने काय होतं ना मग काही त्रास होत नाही पोटाला आणि पचतं पण व्यवस्थित आणि म्हणजे पोट व्यवस्थित राहतं, म्हणून मी ते ॲड करते मेथीदाणा आणि ओवा. आणि इथे मस्त व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं मी आणि मग मला दळायचं होतं. पण त्या अगोदर पण मी इथे मिक्स केल्यानंतर पण पहिले मला पुसावं लागतं हे धान्य, कारण थोडंसं पण ओलं राहिलं ना तर किंवा त्याला मॉइश्चर पकडलेलं असलं ना तर मशीनमध्ये टाकायला खूप प्रॉब्लेम होतो आणि मग चिटकून जातं. म्हणून मला हे सर्व पुसून घ्यावं लागतं, साफ करून घ्यावं लागतं आणि खूप हायजीन पद्धतीने मी बनवते आणि कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही ह्यामध्ये, खूप स्वच्छता आणि खूप ताजं म्हणजे की फ्रेश, म्हणजे एक दिवस अगोदर बनवते मी आणि दुसऱ्या दिवशी मी कुरिअर करते. आणि हो, हे पीठ ना सर्व ठिकाणी जातं, म्हणजे ऑल राऊंड कुठेही म्हणजे तुम्ही ऑर्डर टाकू शकता, तुम्हाला मिळून जाईल. स्क्रीनवर मी मेन्शन केलेलंच आहे नंबर, त्यावर तुम्ही जाऊन मला मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे तो, कॉलिंग नाही. तर त्यामध्ये जाऊन तुम्ही मला मेसेज टाकू शकता, तुम्हाला किती ऑर्डर पाहिजे, कधी पाहिजे, अर्जंट असेल तर तसंही मी देते. आणि तुम्हाला ना भले इथे 5 मिनिटाचा व्हिडिओ दिसत असेल, पण ह्यामध्ये ना मी 4-5 तास म्हणजे घालवलेले आहेत, कारण ह्यामध्ये मेहनत आहे. कारण मी कडधान्य जे असतात किंवा हे धान्य आहेत ना, ज्वारी, बाजरी, नाचणी, हे मी स्वच्छ करते. त्यानंतर हे पुसावे लागतात कारण ओलसर नको म्हणून. आणि मग हे स्वच्छ केल्यानंतर, पुसून झाल्यानंतर मग ह्याचं पीठ तयार करते. आणि पीठ तयार झाल्यानंतर पण मी गरम गरम पॅक करत नाही, कारण कसं पीठ गरम असलं तर ते अजून मग पिशवी म्हणजे की जळू शकते किंवा म्हणजे पिशवीमध्ये नाहीच भरू शकत आपण गरम गरम, तर असाही प्रॉब्लेम होतो. मग मला ह्यासाठी ना ह्या सगळ्या गोष्टी सावध करायला लागतात आणि मग मी हे काम सुरुवात करते करायला. आता इथे जे दुसरं पीठ हे बनवते मी, हे आहे वेट लॉससाठी. तर त्यामध्ये मी मका ॲड केलेला नाही आहे. मकाऐवजी ना मी कुळीथ इथे ॲड केलेला आहे, म्हणजेच की हॉर्स ग्राम ते ॲड करून घेतलेलं आहे, कारण मक्याने ना पोट फुलतं आणि डायजेस्ट व्हायला पण खूप टाईम लागते, म्हणून मी ते ॲड केलेलं नाही आहे. आणि हां, दुसरी गोष्ट की हे जे पीठ मल्टीग्रेन असो किंवा मिक्स पीठ असतं ना, जसं की ज्वारी, बाजरी, नाचणीचं, ते कधी पण ना दिवसा खा तुम्ही, कोणतंही पीठ असू द्या, भाकरी जरी खात असेल फक्त एकच ज्वारीची तरीसुद्धा दिवसा खा, कारण हे सगळे ना धान्य पचायला खूप जड असतात. मग आपण दिवसा जर खाल्लं ना तर पूर्ण दिवसामध्ये डायजेस्ट होतात आणि संध्याकाळपर्यंत आपलं पोट एकदम नॉर्मल राहतं. तर ही गोष्ट पण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.
मग इथे सर्व झाल्यानंतर ना जे पीठ थंड झालं होतं ते मी इथे मापायला सुरुवात केली. म्हणजे की 1 kgचे, 2 kgचे म्हणजे पॉलिथिन घेतल्या आणि त्यामध्ये भरून ठेवायला लागली. आता हे फक्त मी वेट करून ठेवणार आणि सिलिंग करून ठेवून देणार. मग जेव्हा शैलेश रात्री येणार तेव्हा मला तो बॉक्समध्ये पॅक करून देणार. आणि कसं आहे ना की म्हणजे मी ना हे पीठ बनवून ठेवत नाही. जर समोरच्याची ऑर्डर असेल की मला मल्टीग्रेन 5 किलो हवं आहे, 10 किलो हवं आहे, तर मी एक दिवस अगोदर बनवते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुरिअर करते. हे पीठ मी कधीच बनवून ठेवत नाही, कारण कस्टमरला मी कधीच बनवलेलं पीठ देत नाही, त्यांना फ्रेशच देते. कारण जर मी फ्रेश खाऊ शकते तर मी त्यांना पण फ्रेशच देणार, म्हणून मी कधीच बनवून ठेवत नाही. आणि त्या कारण पण आहे तसं, कारण बाजरी असते आणि बाजरी जास्त वेळ जर राहिली तर ती थोडीशी अशी बोलतात ना आंबटसारखी होऊन जाते. तर त्याकरता हे पीठ मग थोडंसं वास येतो, म्हणून मी ना नेहमी फ्रेशच देते कस्टमरला. 15-20 दिवस अगोदरचं पीठ तर कधीच नाही, म्हणजे असं कधी होतच नाही. आणि बनवून तर मी ठेवतच नाही, कारण मग ते खराब होण्यापेक्षा जेव्हा ऑर्डर असते तेव्हाच बनवलेलं बरं. आणि मग इथे पटापट सिलिंग पण करून घेतल्या मी सर्व पॉलिथिन, 1-1 किलोचे आहेत, 2-2 किलोच्या पण आहेत. आणि जेव्हा शैलेश रात्री आला तेव्हा हे सर्व मला मदत करायला लागला. आणि तुम्हाला वाटत असेल ना की मल्टीग्रेनची चपाती होते की नाही, म्हणजे की कडक होते का किंवा पीठ मळतो का, तर असं काही प्रॉब्लेम होत नाही. आपण जसं नॉर्मली चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने बनते. आणि जर तसंही तुम्हाला जमत नसेल तर अक्षरशः म्हणजे एकदम थोडं कोमट पाणी घ्यायचं आणि पीठ मळून 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आणि मग चपात्या लाटायला घ्यायच्या. आणि हो, ह्याच्या चपात्या होतात, कारण मी स्वतः बनवते माझ्या मुलासाठी आणि घरच्यांसाठी, तर मला माहिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला पण सांगते. आणि आम्हाला ना कामं करता करता इतका वेळ झाला होता ना की त्यामध्ये योहान पण झोपत नव्हता आणि अक्षरशः 1 वाजला होता झोपता झोपता, म्हणजे की झोपता झोपता नाही तर हे आवरता आवरताच. मग सर्व झाल्यानंतर इथे शैलेशने थोडी हेल्प केली सर्व उचलायला वगैरे. बाकी हे जे पुठे पडलेले आहेत ते तसेच ठेवले मी. मी विचार केला मग सकाळी ठेवून देईल. तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर नक्की करा ऑर्डर, तुम्हाला हे फ्रेश पीठ मिळून जाईल. बाय.